लागते 3 महिने. नाही मॅडम, खरं आहे का खोटं आहे?
हो ना, खरं खरं.
नाही नाही, जे आहे ते खरं, आपल्याला काय खोटं नाही.
माझ्याकडे फक्त 7 दिवस होतं दादा, 7 दिवस, तरी पण मी किती फिरलो.
पुन्हा परत हा नाही, पण ते 7 दिवस आहे ना. आता तुम्ही, आम्ही काही तुम्हाला मोठेपणा देत नाही, पण तुम्ही त्यात आता सगळ्याला सारखं येत नसते काम, म्हणून तुम्ही जर थोडे त्याच्यात ऍक्टिव्ह होते
नाही नाही नाही,
साहेब काय अडचण आहे बरं नेमकं?
मॅडम, आहे का नाही?
फोटो घे.
मग यांच्या हाताने निपटलं असतं तर मॅडम तुम्हाला नवीन काम
म्हणजे 7-7 8-8 दिवसाला चार्ज देते काढून घेते.
नाही
करायला आधीच ॲडिशनल चार्ज उसना पाहुणा. तुम्ही तर असे आहेत की माणसाने मग गाव ॲडिशनल जा बरं तिकडं,
गणेश दादा, काय झालं, हजारे साहेबांचं प्रमोशन झालं, ते ॲडिशनल मोजपुरीमध्ये होतं, ते माझ्याकडे आलं.
प्रश्न सुटला नाही गावचा.
परत मग सजे फोडनुसार आदेश आले, सजे फोडनुसार गावं जोडले, ते माझ्याकडे निघून गेलं. माझ्याकडे आता दांडेगाव, मोजपुरी आणि भिलपुरी 3 गावं, आणि हे याला जोडलं कुठं, हिवरा रोशन नाही, कोणत्या गावाला जोडलं?
आता स्वतः गावचे सरपंच प्रमुख आहे, यायच्या घरचं अनुदान नाही, यायचं नाही, यायचं नाही, असा प्रश्न आहे ना.
नसडगाव, असा विषय. मग आता ते यांच्याकडे, आता ते जे मूळ सजाची तलाठी आहेत
तुम्ही आता इतक्या आपल्या आंदोलनात समजा उपोषण सोडत आले 3859 शेतकऱ्याची यादी देतो म्हणून 15 दिवसात लेखी दिलं तुमच्या महसूल विभागात.
हो
आणखी किती लोक गेले गेले म्हणतो काहीच झालं नाही.
ते आता होत बी नाही तर ठीक आहे तो विषय.
तालुक्याचा विषय आहे, आता ते त्याच्याविषयी का मला सांगता नाही, पण तसं तुम्ही सांगता तो विषय मी चर्चा करून तुम्हाला सांगतो.
आता तुमच्या मॅडमना काल त्या विषयावर चर्चा केली, तुम्ही मॅडमच आम्हाला म्हणते तुम्ही मदत सहकार्य करा आम्हाला त्यात.
हे गाव आहेत ना,
आपला तर विषय झाला ना आता हडपचा विषय.
एका गाव झालं मग झालं का असं
नाही नाही, हडपचं कशाचं आलं
हा
तुम्ही असं
तुमचं ते हडप शंकररावचा भाऊ मला काल तंडू घालतो.
नाही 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 साहेब, आपण ज्यावेळेस उपोषण सोडायला गेलो होतो,
दोघं राहिले.
हा
हा
म्हणजे सर तुम्ही होते ना, आपण हडपला उपोषण सोडायला गेलो
हा
हडपला बरोबर.
होतो त्यावेळेस यादी देतो म्हणले होते सगळ्यांना, दिली काही नाही
हा,
15 दिवसाची दिलीच नाही आणखी.
यादी?
नाही
इथं बी चुकतं काय माहिती आहे का, त्यावेळेस बी आता आम्ही समजा ठीक आहे, त्यावेळेस वातावरण चिघळलेलं होतं, तुम्ही फोन केले, आपण मदतीला गेलो, आम्ही सगळे आलो तिथं, बरोबर आहे ना? तिथं काय होतं, तिथं असं हे होतं, संभ्रम होतो ना सगळ्यात, बरोबर आहे की नाही?
यादीच नाही दिली आणखी. नाही
यादी द्यायला काय अडचण आहे, तुम्ही पैसे द्यायच लागलो ना आपण लोकांना,
आणि पैसे मिळाले नाही आणखी.
करू नाहीत म्हणलं तुला.
नाही, त्यांचं म्हणणं होतं तालुक्याची, पूर्ण तालुक्याची यादी दिली आहे ना तुम्हाला.
नाही ना, तुम्ही फक्त हडपची एकच दिली, फक्त एका काम थोडं केलं आपण आंदोलन.
नाही दिले ना काही.
मग आंदोलन तर खरं पाहिजे दिलं.
सगळ्या तालुक्याच्या यादीचा विषय होता त्या दिवशी ना.
नाही नाही, तुमचं आणि माझं बोलणं झालं ना शिवाजीराव,
एका हडपाचं नसतं.
हा
ते काहीतरी फिगर चुकीचे आले म्हणजे तुमचे. मग ती तालुक्याची यादी दिली तुम्हाला.
नाही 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 नाही, हडपची फक्त एकाच गावात दिलं.
नाही, 45% लोकांचे पैसे अजून बाकी.
मंजूर ना मंजूर आणि पेंडिंग किती?
ते किती दिवस झाले त्या आंदोलनाला?
नाही नाही, कलेक्टर रिजेक्टेड डाटा तुम्हाला दिला ना दादा, पूर्ण कलेक्टर रिजेक्टेड डाटा दिलेला आहे तुम्हाला.
एक रुपया नाही अजून.
तालुक्याचा द्यायलाच नाही मला, फक्त हडपचं द्यायला तुम्ही म्हणले.
फक्त काय करा आता, ते पैसे नाही मिळाले ना तर त्याचा रोष आम्ही तुम्हाला म्हणणार नाही, कारण का काय मॅडमशीच माझं काल पुन्हा परत बोलणं झालं त्याच्यावर. आता तुमचा महसूल विभाग म्हणजे तहसीलदार मॅडमच आम्हाला मदत करा म्हणते म्हणल्यावर त्याच्यावर काही उगं तुम्हाला बोलून उपयोग नाही.
बरं आता एकच मिनिट फक्त
तुम्ही आता तुम्ही ना आम्ही सगळे सारखेच इथं.
आम्ही पण म्हणायलो मदत करा आम्हाला.
हो, तुम्हीच म्हणता मॅडम म्हणल्या म्हणल्यावर तुमचा विषयच नाही. फक्त ती यादीचं तेवढं बघा, ती यादी देणं हातात आहे, तेवढी यादी द्या, आम्ही तुम्हाला त्यात सहकार्य. मॅडमशी ना आपलं बोलणं आहे, तुम्ही पण आता आपण त्याच्यात राहू, तुमच्या हातातच नाही ते पैसे देणं, उगं तुम्हाला बेजार करणं काही कामात नाही.
पैसे द्यायचे ना म्हणा आपण द्यायला.
नाही, ते मॅडमचं जे म्हणणं आहे ते आपण करू 27 तारखेच्या नंतर, त्या आंदोलनाच्या टप्प्यात आहेच आम्ही, आणि त्याच्याबद्दल तुम्हाला आपण मोकळं करू.
बरं क्लिअर मला काय म्हणायचं, वर समजा वरून सरकार पैसे देत नसेल तर प्रशासनाला खाली तुम्ही सांगायला पाहिजे की वरूनच पैसे आहे ना, आम्ही काही करू शकत नाही.
दादा, आमचं ना निवेदन.
वरचे ऐका ना, वरचे लेवलला आता बऱ्यापैकी मला बी माहिती, वरच्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही सगळ्यांना पैसे पुरवतोय, पण काही टेक्निकल अडचणीमुळे आमच्यापर्यंत अजून सगळे डाटाच पोहोचत नाही.
हा बरं ठीक आहे, हे असं तुम्ही म्हणताय टेक्निकली अडचण, त्यांनी आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे, गाईडलाईन द्यायला पाहिजे ना की ही टेक्निकली अडचण, असा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणजे असं होईल. गाईडलाईन नाही ना दादा.
बरं आता
आता तुम्हाला एक सांगतो, आमच्याकडं 39 तलाठी आहेत. 39 तलाट्यापैकी आता ज्यांना येत नाही असे फक्त मोजके 4-5 लोक आहेत, पण बाकीचे सर्व अपडेटेड लोक आहेत, एज्युकेटेड आहेत, ज्यांना लॅपटॉप वगैरे सर्व गोष्टी हँडल करू शकतात अशी लोक आहेत. आता हे जर समजा दिलं तर ते लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पण आता होतं काय की तुम्हाला दादाला माहिती तो विषय
नाही
नाही, मी काय म्हणतो, पूर्ण जर तुमचं नाही हे तुम्ही आम्हाला माहिती आहे.
चांगला.
पण तुम्ही आता जर तहसीलचा ऑपरेटर बसलेला आहे, तहसीलचा ऑपरेटरचं काम तुमचं म्हणजे तहसीलचंच काम बाकी आहे ना.
नाही नाही लग्न साहेब एक मिनिट, यांचं म्हणणं आहे समजा आम्हाला गाईडलाईनच नाही. मग आता झाले 8 महिने झाले डिक्लेअर होऊन समजा, ऐका ना, नाही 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 मागचा अतिवृष्टीचा विमा 8 महिने म्हणजे अनुदान मंजूर होऊन झाले.
गाईडलाईन आहे की नाही हे नाही माहित गाईडलाईनचं काय घेणं नाही याच्या.
मग 8 महिन्यात कलेक्टर साहेबांची, तुमची SDM साहेबांची एकही मिटिंग झाली नाही का कोणाची?
तहसीलदार मॅडमची त्यांची मीटिंग होतेच ना.
अपडेटचं नाही घेणं आम्हाला बरं का.
मग तुम्ही मॅडम पर्यंत प्रश्न केला का की बाबा आम्हाला
असं
मग आमचं तर म्हणणं आहे, आमचं
जर टेक्निकल म्हणजे
तुम्ही म्हणता
निवेदन आहे संघटनेचं की हे ऑनलाईन अनुदान वाटप करू नये, हे ऑनलाईन अनुदान वाटप करू नये. हे अनुदान जसं अगोदरचं होतं, ऍक्च्युली समजा एखाद्या व्यक्तीचं नाही आलं, तर विजू भाऊचं अनुदान नाही आलं, आम्ही चेक करायचो, नाही आलं का जे अगोदरच्या लिस्टमध्ये दिले ते वापस घेऊन टाकायचे बँकेकडे आणि यांना परत दुसऱ्या बँकेचा चेक द्यायचो.
हा
म्हणजे प्रॉब्लेम कुठंतरी अडचण आहे तिथं आपल्याला त्याचं सोल्युशन भेटायचं. आता तसं सोल्युशन नाही भेटत आहे ना.
नाही, ते तुमचं ते तुमचा मुद्दा बरोबर आहे, तुमचं
आता विषय काय माहिती आहे का, आम्ही तर रोज समजा जालन्यात येतो,
मॅडम म्हणले
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आपल्याला मॅडम आम्हाला सहकार्य
आज मला वैयक्तिक 1 रुपया नाही भेटला आतापर्यंत.
अगोदर पत्र दिलं का होत होतं ना का होत?
दादा
जे आता हे मामा आहेत समजा, मांडे साहेब हे मामा आहेत,
तुमच्या मताशी आम्ही सहमत आहे आणि
हे
हे कधी जालन्यालाच येत नाही,
त्याच्याबरोबर म्हणून मी मॅडमला
नुसतं पाहायला
ह्या माणसानं काय करायचं?
सुद्धा बोललो होतो की तुम्ही
बरोबर.
जर मला रोज
काय झालं माहिती का, हजारे
कर्मचारी अधिकारी
आंबट चौफुलीला जाऊन काही भेटत नाही.
साहेबांनी यादी दिली, याच्यातून रिजेक्ट झाले लोक, यायचं सांगायचं काम आहे शेतकऱ्याला, रिजेक्ट झालं तुमचं.
आणि आपण मिळूनच आंदोलन करू. आता तुम्ही खुर्च्याला चिटकून बसूच नका म्हणलं. जर सरकार सगळं तुमच्या विरोधात टाकत असेल आणि उगा कर्मचाऱ्याला बेजार करायचं असेल तर आम्ही तसं नाही,
शेतकऱ्याकडे सांगायची गरजच नाही आहे ना. तुम्हाला पूर्ण यादी
आम्ही मी तेच म्हणत होतो
आमची मागणी करत असताना हा
यादी तयार केली, यायला तहसील
की बाबा जर वरून काही अडचणी असेल तर ते
हा आता
जमा केली.
सांगितलं पाहिजे तुम्ही.
हे पण हे जरी असले तरी हे सरकारमध्ये जरी असले तर
ज्यावेळेस रिजेक्ट होते ना त्यावेळेस फेलची यादी का
यायचं सांगायचं काम आहे मग.
आपल्यासोबतच असणार आहे.
फेलची यादी ताबडतोब येते माझ्या तिथं तहसीलमध्ये ऑपरेटरमध्ये
पण आता तुम्हाला बी बरं का स्पष्ट बोलल्याशिवाय जमणारच नाही, नाही तर इतकं अडचणीत करू तलाट्याची म्हणजे नुसती ह्या याच्यामध्ये भाजीच झाली.
ताबडतोब
हे शेतकऱ्यांना फोन हे बेजार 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 झाला.
एक तर काय झालं माहितीये का साहेब, अगोदर तुम्ही आणि कृषी साहेब तुमच्यातलाच वाद मिटायला 4 महिने लागली
बरं का.
हा
की हे आमच्याकडे आहे का तुमच्याकडे, आमच्याकडे आहे का तुमच्याकडे, बरोबर आहे.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम
याच्यात सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. सरकार म्हणतं आम्ही द्यायला तयार आहे, शेतकरी मागायला लागलेत रोज, पण मधल्या सिस्टम.
याच्यात तुमचं बरं का बरं गणेशराव, याच्यात सरळ फक्त सरळ नंबर एक चुकी फक्त तहसील कार्यालयाची, यायची काहीच नाही.
पण तरी हे जाऊ द्या, आता आपण इथून पुढं काय करू बरं का.
या ना याला तयार करून द्यायला
ह्या वर्षी दुष्काळ जाहीर झाला, आंबेडकर साहेब तुम्ही आता चौघ पण चांगले खूप याच्यातले दुष्काळ जाहीर झालेले आहे, ह्या वर्षी अशा येणार आहे. हे मागचं सगळं काय म्हणतात ना, केशव स्वतःची कविता आहे, जुने जाऊ द्या जळून मारून पुरून किंवा जाळून टाका आणि विसरा त्या टाका, आपण मागचं सगळं विसरून इथून पुढं आपल्याला ह्या वर्षी तशीच अडचण येणार आहे.
जुने जाऊ द्या मरा मला.
तुम्ही कर्मचारी बेधडकपणे जे आहे ते स्पष्ट आणि आम्ही ते आपण सोबत लढू, कारण आम्ही तुमच्या विरोधात तुम्ही आम्ही शासन म्हणून तुम्हाला नुसतं बोलण्यात, तुम्ही खालच्या श्रेणीचे कर्मचारी इकडचे आणि ते लोक वरच्या अधिकाऱ्याला काही नाही, त्याच्या खुर्चीला दम नाही पडत आणि उगा आम्ही तुम्हाला बेजार, तुम्ही आम्हाला बेजार, मानसिक ताण जो तुम्हाला होतो आणि आमच्या खिशाला ताण होतो आणि आम्हाला काहीच नाही. तर याच्यापेक्षा आपण एकत्रित मिळून पुढे करू.
म्हणजे काय झालं,
आणि आता हे 2022चाही प्रश्न सोडू आणि पुढच्या याच्यासाठी आपल्याला गरज आहे आता.
8 महिने झाले ना भिजत घोंगडा ये, बरोबर आहे का?
उगा नाही तर काय नाही होईन, एक दिवस काय होईन, प्रशासन व्यवस्था काम करीत नाही
पटकन भेटल्यावर तुम्हाला कोणी कशाला विचारून समजा की काय झालं काय झालं.
दादा मला 10 आमच्या आता एका गावातून दिवसातनं 5 जरी फोन आले तर माझ्याकडे 6 गाव आहेत, 6 पंचे 30 म्हणजे
म्हणून हे सगळंच बंद होईन आणि एकच कॅम्प्युटर येईन ते मुंबईत बसत. तुमच्या लेकराला नोकऱ्या लागणार नाही आणि आमच्या बी नाही. मग अशामुळे तसं नाही जमायचं. आता आपण एकत्रित काम करू.
वैयक्तिक काम, ऑफिशियल काम, सगळं टेक्निकल काम ते सोडल्यानंतर
हा
आता ह्या मुद्द्यावर गणेशराव, आता ह्या मुद्द्यावर मला वाटतं तुम्ही ती खरंच मॅडम होते
लोकांचे फोन अटेंड करणं.
हो.
त्या दिवशी.
बस झाली आता ते.
ए होय काढ का एक अशी विजल मार फोटो.
हो.
पाणी नाही प्यायला आधी दुष्काळी घोषणा देऊन घसा कोरडा पडा.
हा
हे पहा असं झालं म्हणून. ते माहिती आहे.
जमून जमून ते
हा, जमतं ना.
जमतं जमतं जमतं. हा हे असं घ्या घ्या,
असं काय नाही जमत. हो ना ते.
त्याचाही फोटो घ्या.
हा, मग
मॅडम लावा हात.
हात लावा हात लावा, या पुढे या.
काय नाही होत मॅडम, आपलंच आहे. हा बस.
हे असं झालं म्हणा. हे डोक्याला हात लावा का तुमच्या?
त्याचा उलटा अर्थ होईल. तुम्ही गांजा लागवड म्हणली ती काय झाडकीची पण.
नावापासून सुरू करा.
मी दत्तात्रय कदम, उपाध्यक्ष शेतकरी संघटना Maharashtra राज्य. आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये 26 तारखेपासून ते 1 डिसेंबरपर्यंत अवेळी अवकाळी गारासह वादळी वारा यासह 6 दिवस सलग मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी विहिरीतलं, बोरमधलं, शेततळ्यामधलं पाणी तुषार सिंचनानं दिलं होतं त्यामध्ये त्या हरभरा जे पीक 1.5 महिन्याचं झालेलं असताना सुद्धा ते संपूर्णपणे नष्ट झालं. कापसावर त्याचा मोठा परिणाम झाला आणि करडई हे ज्यासारखे पिकं नष्ट झालेले आहेत. 100% पीक हरभऱ्याचं नष्ट झालं. या ठिकाणी आपण हे हरभऱ्याचं काड बघू शकता, ज्वारीचं धांडसुद्धा बघू शकता. म्हणून या हरभऱ्याला 25% पीक विमा अग्रिम लागू होतो, तरीसुद्धा अशी अधिसूचना निघाली नाही. आणि रब्बीमध्ये आम्ही मानत नाही की 100% शेतकऱ्यांना पेरणी केली असेल, पण ज्या काही शेतकऱ्यांना पेरणी केली होती 70-80% किंवा 50% क्षेत्रावर जी पेरणी झाली होती त्या शेतकऱ्यांचा हरभऱ्याचं किंवा ज्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा व्हायला पाहिजे होता. पण सरकार हे गांजाच्या जशी नशा असते तसं गांजाच्या नशेमध्ये तर झालेलं आहे आणि शेतकऱ्याला इकडे वाऱ्यावर सोडलेलं आहे. अशा याप्रमाणे म्हणून आम्ही मग गांजा जर लागवड किंवा खसखसीची लागवड जर शेतकऱ्याने केली तर हे प्रशासन व्यवस्था तात्काळ एका घंट्यात त्याच्या शेतावर पोहोचते. म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये असं आलं की सरकारनं मग आम्ही काय गांजा आणि खसखस लावायची काय, आणि म्हणून आम्ही उपरोधक या ठिकाणचं खसखस आणि गांजा लागवडीचं आंदोलन या ठिकाणचं केलेलं आहे. आणि सरकारला यामधून आमची हीच मागणी आहे की तुम्ही आमची ही तात्काळ दखल घ्या. खरीपाचा तुम्ही दुष्काळ जाहीर केला त्याचा आणि रब्बीचा कुठलाही संबंध नाही, नसता आम्हाला तुम्ही लेखी द्या आणि म्हणून शेतकऱ्याला असं वाऱ्यावर सोडू नका, याकरता आम्ही आजचं आंदोलन या ठिकाणचं केलेलं आहे. 21 तारखेला आम्ही यांना निवेदन दिलं होतं, परंतु कलेक्टर, तहसीलदार, BDO, ADO तालुका कृषी अधिकारी यांना सर्वांना निवेदन दिलं, पण त्यांनी रविवारी 11 वाजेपर्यंत दखल घेतलेली नाही. आता मोतीगव्हाण गावाची दखल घेतली, पण एका गावाचा पंचनामा करून भागणार नाही, तर जालना जिल्ह्यातल्या संपूर्ण शेतकऱ्याचा पंचनामा झाला पाहिजे. आणि म्हणून आमचं तेही त्यामुळं आजपासून हे आंदोलन सुरू होणार नाही. ज्या गावात ते पंचनामा करणार नाही त्या गावात आम्ही हे लागवडीचं आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर ज्या फळपीक विमा भरला होता, डाळिंबाचा फळपीक विमा आता बाकी आहे, आम्ही सातत्यानं त्याच्याकडे पाठपुरावा करतो. शेतकरी हतबल झालेला आहे, हरभऱ्याच्या बियाण्याला पैसे नाही, सरकार कुठलं काही, आणि त्या डाळिंबाचा पीक विमा सुद्धा त्यांनी तात्काळ दिला पाहिजे, तरच आमचं हे आंदोलन थांबणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी परत मी शासनाला सांगतो की उपरोधक आंदोलन अस्तित्वात येईल. गांजा आणि खसखसीची सत्यता शेतकरी लागवड करतील. 10,15,000 शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे आणि म्हणून 10,15,000 शेतकरी गांजा आणि खसखसीची जाहीरपणे सांगतो लागवड करतील आणि त्या शेतकऱ्यांनी लागवड केल्यावर त्याला संपूर्णपणे शासन जबाबदार राहील. या ठिकाणी मी नमूद करतो आणि शासनाने याची दखल घ्यावी.